हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, व्हिडिओ काढायचा टाइम झाला. हो का, एवढ्या साड्याच ही करून टाकले ते मी. कडाची साईड कट करून पिको करायच्यात पिको. बायडा आत्या बसली तिथं हाय का. आज काय हवेला बसाय तिकडे गेली नाही ना मी खाट्यावर. मला वाढूच्याने म्हणती चल तिकडं चल तिकडं, पण मी म्हणलं अगं लय साड्या मला आहे ना पिको करायचे ते. बाया आहेत ना लय माझं डोकं खाते ते येऊन. काय सांगायचं बाबा, ते ऐकायला तयार व्हाय नाही. हा बरं जम्पर कापलं तुम्हाला सांगते, साड्या ही केल्या पिशव्या हो का, साड्या कापल्या ते जम्पर कापलं ही का इथं इथं साड्या आहेत त्या पिको फॉल करायच्या तो साड्या. वैतागली मी बसू हो का, बसली मी इथं आता कंबाट ना कंबाट ताटल्यावाने झालंय माझं. बायडा आत्याचं इरबळ ताटलं कंबाट.
नाही, मी शेळीच्या मागे जाते भावा बहिणींना.
त्याच्यामुळं कंबाट ताटतंय तिथं.
हा.
तिथं कापून अजून भरून ठेवल्यात पिशवीत. काय करायचं? पियाची कापायची चालली भेंडी.
स्वयंपाकची तयार चालली स्वयंपाक.
भेंडी आज भेंडीच्या भाजीची कालवण हाया, भेंडीची भाजी.
भेंडी आणि खरडा.
खरडा, मिरचीचा खरडा. रात्री मिरचीचा खरडाच करायला लावला होता मी पियाला, तेव्हा तोंडाला चव आली माझी. राती काय अनपाणी सगळी जरा हीच होतंय अगं बायडा ते.
पुन्हा अगं लय बेकारी.
ना
भावा बहिणींनो, तोंडाला चव येईना.
हा.
आणि जराशी आजारी पडते मी, हवा नाही सुटलं.
हा, हवा नाही सुटल्या.
घाम फुटतो.
तिला बी बीपीचा त्रास आहे ना बायडा त्याला, मग घाम फुटतो. तरी इकडं आपल्याकडं सारखं वार चालू असतंय म्हण तरी बरं आहे. हा मोकळी हवा ती राहत नाही कुठं, जात नाही कुठं. होय.
रोज येते माहिती पडून खायची आमची.
नाही हिथं येते ग, पण अशी गावा गावताराला.
नाही नाही नाही. तसं नाही कोणी जाणे नाही.
गाव गावतार नाही, गाव गावतार तिने मला तर कळतंय असं तर जायचं कुठं. मी तर इथं आली अशी आठवत नाही कुठं गावा गावताराला जाऊन 4-8 दिवस राहिली म्हणून. तिला परपंचा परपंचा करून आहे ना काका परपंचा. होय.
हम्म.
परपंचा केला तर पोटाला भाऊ बहिणी खायला भेटतं. कोण देईन मला? मला का आधार असा आहे काही?
हा.
माझी जीव या हे पाडा होणार.
वनात आहे वनात बायडा त्या वनात.
कोण नाही मला.
कोणी नाही.
दगाड बिगड घेऊन जावं होतं मला, त्याच्यामुळे मी कोणाच्या ताब्यात नाही बाई.
हा, भीती लय भीती. हा.
हा.
भीती का काय मग?
मग काय करू?
अगं जिंदगी में जीना है तो कसं आहे, धडाकेबाज जीना पडता है.
अवतार आपल्या व्हायला ना पाहिजे.
हा.
पाहिजे आता.
टक्कर देऊन राहावं लागतं बायडा त्या. होय भाऊ बहिणींनो, खरं आहे का नाही सांगा तिला जरा चार दोन गोष्टी समजून. माझं तर हीच ताटल्यावर झालंय कंबाट पाठ मान. मला तर वाटतंय जाऊन झोपावं, राहू द्यावा ती पिकवून तीन साड्या करायच्या. अयो I I I I I I I, बघ असं अवघडतं सारखं मान माझं. अगं काय करायचं?
तुझं मोडत माझं काय काय नाही बोट मोडत नाही तर कोणा कडकडून शिरी बोट मोड असं नाही.
माझं मोडतं कडाकडा. माझी बी नाही ती बाय कोणाला बोट मोडत.
माझे नाही मोडत.
आपण जमत बी नाही आपल्याला कोणाला बोट मोड, आपण नाही कोणाला बोट मोडत.
बोट काय काय
काय काय बायांना लय घाण खोडी असते त्या ग.
लय लय.
हा, काय कोणाचं झालं की लगेच.
नाही, पायाची नाही मोडणार, हाताची नाही मोडणार आणि कोणा येडे वाकडे.
नाही नाही, असं कोणाला वर मोडायचं म्हणल्यावर आपल्याला नाही तसली बोट फिट मोडायचं.
आणि आपण भाऊ बहिणी कोणा येडे वाकडे शिवाय देत नाही, काय नाही काय नाही.
हा, मी देती बायडा त्या माझ्या वाट जाणाराला.
आपण कोणाला वाईट नाही बोलत. आपण कोणाला बोलतच नाही भाऊ बहिणींनी.
हा बायडा त्या हो. मी देते की पण माझ्या वाट जाणाराला.
आज शिर घ्यायचा आता.
हा,
शिर घ्यायचा आता.
जी माझ्या वाट जात ना त्याचा भोगाच कर पाडते मी शिव्या देऊ देऊ. हा, ती म्हणते मला शांत बसायचं. बघा माझ्यापेक्षा हुशार बायडा त्या हे म्हणावं लागल का नाही? बायडा त्या मला झोप आल्यावर झाली ग, लय जीव कटाळ्यावाने झालाय दमल्यामुळे.
ते खाटावर झोपलो जाऊन गडीभर.
ए शिवन्या, खाटवर झोपते जाऊन घडीभर. ही ह्यो राडा लुगडी ही हो हो किती आहेत हे साड्या हो पडले ते हो.
ते टाकेल हातून.
जाऊ दे हो दे. शिवन्या चटाईन उशी घेऊन ये, चल आपण जाऊ तिथं बसू जरा.
आता काय तर जाते मी ते हातून टाकेल ह्या तुझं हातून टाकेल.
हा हवे शिरवळ टाक टाक टाक.
हम्म.
मी झोपते जरा उलशी तिथं. पाट माझी लय ही झाली गळातली.
सकाळी तात्याला म्हणलं का रे,
शिवन्या चल, त्या अपूर्वा काय करते?
मला बाजरी ताजरी पाहिजे आणून दिला म्हणलं, माझी एक बाजरी म्हणलं.
चटईन उशी घेऊन ये.
बाजरीच नाही राहिलं बाबा म्हणलं, आणली बाई सगळ्यांना किराणी आणली आणली किराणी, पण मला म्हणतो मला जत्रा पैसे.
हा
भावा बहीण आमच्या गावची जत्रा आहे आता उद्या.
हा बायडा ते आम्ही नाचाय जाणार आहे. होय बायडा ते जत्रेला.
लोक आहे बाय काय करते, आई बापाचं नाव घालायचं का आपल्याला?
<laughs>
आपल्या आई बापाचं नाव मोठं राहिलं पाहिजे, मोठं.
आणि काय नाचल्यावर ना नाव जात वय? काय बोलती अगं, कला आहे ती एक बायडा त्या.
मी तुला जाऊनच देत नसती, तुला मी जाऊनच देत नसते.
हा हा, कला आहे कला.
डीजे तर लागला पाहिजे
हा?
हा हा
जत्रात.
नाही डीजे लावला तर आम्ही इथं लावून नाचू.
आहे इकडं म्हणलं आहे आपल्या गोट्यात
येते का नाही, येते का नाही पुरगी आजच्याला? चटई उशी घेऊन <laughs> आली आली
चालते कोणी लय अवघड आहे बाई तुझ्या पुढे.
आली ग. हा? बघ उशी दे इकडं, चटई हातात तिथं. हा लीकी असाव्या त्या का नाही बायडा त्या?
एवढी दिसती माझ्या वाट्यावर, एवढी दिसती वाट्यावर येते का बाई?
हा तिला विचार बायान घेऊन जा.
नको.
हा अगं तुला शाळा शिकीन मी,
नको.
तुझी आई पाहते तुला.
नाही हाणत.
हा कमाल हाणते
नाही हाणत. कुणालाच नाही हाणत.
शिवण्याला बायडा त्या घेऊन जाणार आहे आता तिच्या घरी राहायला.
नको.
अ?
नको.
का ग?
मला तूच आवडते.
मीच आवडते होय. अगं मी लय बडबडी हाया.
असं नका.
हा
असं नका.
तुला माहित आहे ना मी किती खवाळती.
खवळू दे.
मारीती हानीती.
हा
नाही खवळत.
बायडा आत्या तशी तुला खवाळणार नाही काय नाही.
नको.
मी ना बाय काय म्हणणार.
हा बायडा आत्या रोज तुला अशी गुंजरून खायला घालल अशी करून.
ए मी जर खवाळणी असते ना तर माझं भाऊ बस मला चिकटला असते का येऊन.
हा हा नाही ग, सांगती मी हा की बायडा आत्या रोज अशी तुला गुंजरून खायला घालत, बाळ माझं शिवण्या, बाळ माझं शिवण्या, तशी मी तुला खवाळती की नाही ऐकल्या खडं खेळायला लागल्या.
नाही ग मग पुन्हा मग मी हसते बाय म्हणून मोकळं करून हसली काही तास.
हा हा ना
आणि तुझी शिबी हसली त्या कुत्र्याला.
हा हिला ना
हा
लय भारी पॉइंट हाणती ना.
बघ माझी बोर आहे.
भेंडी शिवण्याच्या आवडीची आहे आणि बाजाराची भाकर. शिवण्या बारीक होती तेव्हा म्हणायची बाजाराची भाकर, बाजाराची.
बाजाराची भाकर म्हणायचे.
हा शिवण्याला म्हणलं ना काय तुला काय खायचं, बाजाराची भाकर. त्या बाजरीची भाकर म्हणायचं, ती बाजाराची भाकर म्हणायची, बाजाराची भाकर.
हो का आता बसलो इथं पटांगणाला. आज जरा हवा जरा स्लो आहे भावा बहिणींनो. आता मी हो का इथं उलसाक आराम करते. माझं पाटण लय गळाटलंय, काय सांगायचं आहे ते बरं आहे. आणि शिवण्या बसली माझ्या उशाला, उलसाक डोकं दाब ग माझ्या बाये. अगं माझी राणी, माझं हरान. बघा झेंडूबाम आणखी आपला झेंडूबाम.
पळतच निघाली.
<laughs> मग आणि एक माझी राणी स्वयंपाक करते आणि एक राणी काय करते ग,
कला कला सादर करते ती ती.
<laughs> एक राणी कला जोपासती तिच्या, काय करते काय नु, साड्या आणून दिल्या मला. आणि तो का आता तेवढ्या साड्या ही केल्या मी. आता तिला जर ठेवायला लावल्या तर सगळ्या काय गिचमीड काला करल ह्याच्या त्याच्यात त्याच्या ह्याच्यात, कोणाच्या ओळखू बी यायच्या नाहीत मला. मग त्याच्यामुळं माझ्या मलाच ती ठेवावं लागतील. बघा काय सांगायचं बा.
कला सादर करते ती हॉलमध्ये. काय माहित काय बाटल्या घेऊन बसली करत.
मस्त हो का असं पटांगणाला बाहेर निवांत झोपत असतंय, लय हवाशीर. हो का आलं झेंडूबाम, झेंडूबाम झेंडूबाम डोक्याला लावा बाम.
मला लय खिचडी खाऊ वाटली.
हा अगं बाया बाया खिचडी खाऊ वाटली.
मला लय मसाले भात खाऊ वाटलाय.
अगं बाया बाया मसाले भात खाऊ वाटलाय.
आणि
अजून
बस.
मला उपासाची खिचडी.
अगं पिया मी लय दमून जाते, नाही तर लय असं चांगलं चुंगलं केलं असतं स्वयंपाक पाणी खायला. हा
तू बरं झाली ना तरी आम्ही तुला खायला घालणार.
काय चाललंय तुझं?
हा कळलं का भावा बहिणींनो? ऐका बघा तुमच्या भाच्या काय म्हणत्यात. काय म्हणतं माझं पिलू?
तू बरं झाली ना तरी खायला घालणार तुला.
हा शिवण्या भाकरी करून घालणार.
शिवण्या.
<laughs>
मला येत्यात.
ती एवढ्या एवढ्या का व्हायना करेल की माझ्यासाठी. तुला काय वाटलं, तुलाच येते वय भाकरी वय ग? हा
नाही वाटत बाई मला असं.
आणि तुलाच येतं वय कालवण?
नाही वाटत बाई मला.
अगं माझी शिवण्या सुद्धा माझ्यासाठी भाकरी कालवण करेल, पण ती अजून बारीक हाय.
हा, करायची करायची बी मीच, पीठ बी मळायचं मीच, करायची बी मीच, आणि हिनी फक्त जाऊन भाजायची तिथं आणि मीच गेली भाकर कशी लागते कशी लागते असं म्हणायचं.
मग मी पीठ मळते की आणि तू भाकरी कर.
गप बाई, राहू दे.
तिचा किचन वाट्यावर हात पुरत नाही, तिला गॅस सुद्धा दिसत नाही. पिया कुठं ठेवलाय ती? हा आणि कशी करायची भाकरी सांग बरं. बघा भावा बहिणीनं काय म्हणते तुमची भाची. हा बघा कसं डोकं दाबतंय माझं आहे का?
जरा उलिसा मला वाटतंय भावा बहिणीनं, उलिसा मी आरामच करून मग हे करू काय नाही. हे असंच होतं अहो मला पहिल्यापासून, लय दिवसभर काम कर करू कर करू, त्या मिशनीच्या कामाने तर वैताग होऊन जाते मी, कोणाला सांगायचं. आता पुरी आहे त्या घरातलं मदत करते त्या, पण बाकीची ती शिलाई मशीनचं हे नाही ना त्यांना जुळत, आणि मग मलाच ती लोड घ्यावा लागतो, त्रास होतो मग लय. आणि मान पाठ डोकं नुसतं डोक्याच्या शिरा मागणं, कंबार असं फान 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 फान, जास्त वेळ बसून हो का हे असं जरी काय करावं तरी लेकर आहे ती दुखाय खोपाय लागल्या हो का कसं डोकं जातंय आहे का. दगडाने हाणतो का बाळा?
हम्म?
दगडाने टेचतो का डोकं माझं? हा?
नाही.
हा?
नाही.
नाही टेचत म्हणतंय माझं. शिवन्या शिवन्या आहे, शिवन्या. चला भाऊ बहिणीनं, शिवन्या आता दाबती उलसक डोकं. साड्या ही आणून दिल्या तिनं सगळ्या पिकोला मला गोळा करून, आणि एक धरू लागली कापायला, ती कडच कापून घेतली ना मी साडी, साड्या पिको करायसाठी एकसारख्या केल्या. आता पिऊ करतय स्वयंपाक, इकीनं घासली भांडी, काम वाटून वाटून करते ते, ही काढतं झाडून.
ती तुला गिफ्ट बनवती.
मला कशाला गिफ्ट? हिनं झाडून काढतं ना. हॉल झाडला का बाळा आपलं? ते ठेवलं का मी जम्पर कापलेलं मी मिशनी?
हा.
हा, हॉल झाडला का?
नाही.
मग झाडायचं ना हॉल पण.
झाड.
हा चला चला, बाय बाय करा बाळा शिवन्या.
बाय.
बाय बाय भावा बहिणीनो, बाय बाय.
बाय.
भेटू पुढच्या इडेवात.